ट्रॅफिक वाहतुकीस अडथळा निर्माण होण्यास सुरुवात झाली आहे. हे पहा, वाहतूक ही थांबली आहे. अशी समोरील दुकानांनी अतिक्रमण केल्यामुळे त्या वाहन चालकांना खूप कसरत करावी लागते. पहा, हे पहा, संबंधित प्रशासन याकडे लक्ष कधी देणार की एखादा अपघात होण्याची वाट पाहत आहे प्रशासन, हेही तितकेच महत्त्वाचे आहे. हे पहा, वाहनांच्या रांगा लागल्या असून हे आता वाहतूक ही थांबली आहे. याला सर्वस्वी जबाबदार हे रोडच्या पलीकडच्या बाजूने लावणारे सर्व दुकानदार आहेत. वाहनांना कसरत करावी लागत आहे. रोडच्या कडेची पलीकडे असणारी ही सर्व व्यावसायिक मंडळी, व्यावसायिक व्यापारी बंधू हे जर बाजारतळावरती जागा असतानाही बाजारतळात जात नसतील तर प्रशासन नेमकं करते काय असा अनेक ग्रामस्थांचा प्रश्न आहे. एखादा अपघात हा घडल्यानंतर मात्र पंचनामा करण्यापेक्षा त्या अगोदरच दखल घेतली गेली तर अपघात हा होऊ शकणार नाही. रोडच्या पलीकडच्या बाजूने जे असणारे व्यापारी आहेत यांना आतमध्ये जागा दिल्यानंतर ही वाहतूक कोंडी होणार नाही, हेही तितकेच महत्त्वाचे. मांडवगण फराटा येथे हे पहा, अवजड वाहनं जी आहेत यांना कसरत करावी लागत आहे. बाजार दिवस म्हणजे वाहन चालकांना ही खूप मोठी कसरत करावी लागत आहे. पहा, सर्वत्र वाहतूक थांबली आहे. हे पहा, वाहनांच्या रांगा. ही परिस्थिती आताची आहे. अजून 1-1.5 तासाने जर पाहिले तर चालणाऱ्या माणसांनाही चालता येत नाही. बाजार दिवशी या व्यापाऱ्यांमुळे ही वाहतूक कोंडी होत आहे.
उलट मला हेच ऑनलाईन असलं तर
चारचाकी वाहनांना मात्र खूप कसरत करावी लागते. संबंधित प्रशासनाने याची वेळीच दखल घेणे आवश्यक आहे. हे पहा, रस्त्याने चालणाऱ्यांना किती कसरत करावी लागते पहा. हे पहा,
2च मिनिटं.
तर अशी जर तोच रस्ता हा व्यापाऱ्यांनी खुला केला गेला तर आज ही वाहनं अशी अवास्तव परिस्थितीमध्ये लावण्यात आलेली आहेत, त्यामुळे मात्र वाहन चालकांना कसरत करावी लागते. अशाच वाहनाचा अजून एक महिना नाही झाला अपघात हा मांडवगण फराटा येथे झालेला असून अशा वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्यानंतर काय करणार हाही एक प्रश्न उद्भवतो. त्याप्रमाणे मांडवगण फराटा येथील बाजारच्या दिवशी हे जे रोडच्या पलीकडच्या बाजूने लागलेली व्यावसायिक आहेत यांना जर आतमध्ये जागा दिली तर पहा, आपण थोडा वेळ पाहत आहोत किती रस्त्याची कोंडी होत आहे. रस्ता हा किती वाहनांना कसरत करून पार करावा लागत आहे हेही तितकेच महत्त्वाचे. आपला जना आवाज crime news, Maharashtra police crime न्यूजने हा घेतलेला एक आढावा. लहान मुलांना घेऊन बाजारला येणाऱ्या ग्रामस्थांना कसरत करावी लागते. यामध्ये पायावरून एखाद्या वाहनाचे चाकही जाऊ शकते हे नाकारता येऊ शकत नाही. संबंधित हे व्यापारी पहा, अगदी रस्त्याच्या कडेला खेटूनच लागल्यामुळे यांचा ग्राहक हा रस्त्यातच खरेदी करतो. अजून एक तासानंतर ह्या रस्त्याने ग्रामस्थांना पाय पाय चालणं मुश्किल होतं, इतकी वाहनांची संख्या. ही रोडच्या पलीकडच्या साईडने बसणारे जे व्यापारी आहेत त्यांना आतमध्ये जागा दिल्यानंतर मात्र हा रस्ता खुला होऊ शकतो. बस का घेतलं ना, नियम कोणीच पाळत नाही. पहा, टेबल सीट जाणारेही लोक आपल्याला निदर्शनास येऊ शकतात. अल्पवयीन मुलेही यामध्ये वाहन चालवताना निदर्शनास येऊ शकतात. बाजार दिवशी सर्व मोटारसायकल व सर्व वाहन चालकांना खूप मोठी कसरत करावी लागते. बाजार दिवस या दिवशी अशी वाहतूक असल्यास कोणता अपघात होऊ शकत नाही याची शक्यता नाकारता येऊ शकत नाही. त्यामुळे रोडच्या पलीकडे जे बसणारे अतिक्रमण करून व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांना बाजारतळामध्ये जागा दिल्यानंतर मात्र ही होणारी वाहतूक कोंडी ही नक्कीच भविष्यामध्ये टाळता येऊ शकते व एखादी घटना घडल्यानंतर पंचनामा करण्यापेक्षा त्या अगोदर काळजी घेतली गेली तर या ठिकाणी होऊ शकणारा मोठा अपघात हा टाळता येऊ शकतो. अन्यथा भयंकर प्रमाणात वाहनांचा अपघात हा होऊ शकतो याची शक्यता नाकारता येऊ शकत नाही. सामाजिक बांधकाम विभाग व ग्रामपंचायत प्रशासन हे याबाबत कधी जागे होईल याकडे सर्वसामान्य ग्रामस्थांचे लक्ष लागले असून रोडच्या पलीकडे जी व्यापारी आहेत बसलेले हे खूप काही प्रशासनाच्याही डोक्याला डोकेजड झालेले असल्याचे जाणवते. त्यामुळे ही व्यापारी मंडळी ही जमानत नाहीत की काय प्रशासनाला, असा प्रश्न सर्वसामान्य ग्राहकांना पडलेला असून ह्या सतत वाहणाऱ्या रोडवरती ही वाहनांची वाहतूक कोंडी ही एक प्रशासनाची व ग्रामस्थांची डोकेदुखी आहे. याला सर्वस्वी जबाबदार हे रोडच्या पलीकडे बसणारे सर्व व्यावसायिक बंधू आहेत. यांना व्यवसायासाठी बाजारतळावरती जागा असताना सुद्धा हे लोक बाजारतळात बसत नाहीत. हे पहा, असे मोठी अवजड वाहने या रोडवरून वाहतूक करत असतात. सतत वाहनांची वाहती संख्याही पाहता भरपूर प्रमाणात आहे. त्यापेक्षाही सध्या लग्नसराईचाही मोसम सुरू असल्यामुळे अनेक वाहनेही या रोडवरून जा ये करतात नेहमीच. परंतु बाजार दिवशी मात्र चारचाकी वाहनांना खूप कसरत करावी लागते, हेही तितकेच महत्त्वाचे. आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime news अशा सामाजिक प्रश्नाकडे सततच लक्ष देत असतो व प्रशासनाला जाग आणण्यासाठी व प्रशासनाचे कर्तव्य हे निदर्शनास आणण्यासाठी व सर्वसामान्याला होत असणारा जो समस्यांचा सामना यासाठी मात्र सामाजिकदृष्ट्या व शासन हितार्थ आपला जन आवाज क्राईम न्यूज व महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज हे सततच हे असे कार्य करत असते. सर्वसामान्य या आपला न्यूजसाठी व महाराष्ट्र पोलीस क्राईमसाठी चांगल्या प्रतिक्रिया देतात. पहा, वाहनांना किती कसरत करावी लागते. पहा, लांबपर्यंत वाहनं आहेत. या दुतर्फीला या बाजूने मोटारसायकली व त्या बाजूने व्यावसायिक, या दोन्हींच्या मध्ये वाहनांना येणाऱ्या व जाणाऱ्या वाहनांना खूप कसरत करावी लागते. लहान लेकरं घेऊन असे मोटारसायकलवरती प्रवास करावा लागतो. चला.